जवळजवळ 1.5 वर्ष होऊन गेले. uddhav thackeray मुख्यमंत्री पदावर असतानाच त्यांच्यासोबत त्यांच्या सहकाऱ्यांनी बंडखोरी करत पक्ष ताब्यात घेतला आणि यामागे संपूर्ण ताकद होती भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातील सरकारची. या ठिकाणी uddhav thackeray यांचाच पक्ष फोडत थेट शिवसेना धनुष्यबाण चिन्ह आणि सर्वच काही एकनाथ शिंदे यांना दिल्यानंतर 40 आमदार 13 खासदार हे मात्र खुश झाले. मात्र भारतीय जनता पक्षाने बरोबर डाव साधला आणि केंद्रामध्ये 400 प्लसचा नारा दिल्यानंतर सर्वात जास्त खासदार आपल्याच पक्षाचे असावेत. भविष्यात uddhav thackeray यांची जर हे साथ सोडू शकता तर आपल्यासोबत राहतील याची गॅरंटीच काय, हे त्यांच्या मनामध्ये भीती कुठेतरी आहे आणि त्याचाच फटका बसलाय कोल्हापूरच्या लोकसभेमध्ये. विद्यमान खासदार असलेले संजय मंडलिक यांना आपल्या पदाचा आता काही उपयोग होणार नाही, कारण की या ठिकाणी शिंदे गटाचा तिकिटावरती त्यांना निवडणूक लढवता येणार नाही. या ठिकाणी भारतीय जनता पक्षाने केलेल्या सर्वेनुसार संजय मंडलिक यांचा दारुण पराभव होणार असल्याचं त्यांनी बोललेलं आहे. तर दुसरीकडे आता uddhav thackeray यांची साथ सोडून आपण खूप मोठी चूक केली, आपण आता अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवणार असल्याचं त्यांनी बोललेलं आहे. तर या ठिकाणी तगडे उमेदवार शाहू महाराज आहेत, त्यामुळे यांचा पत्ता ह्या ठिकाणी निभवणार नाही. ठाकरे यांची साथ सोडणे हीच सर्वात मोठी चूक आणि महागात पडू शकते आणि हे संजय मंडलिक आता शिंदेगट सोडणार असल्याची जोरदार चर्चा रंगू लागलेली आहे. आपल्याला काय वाटतं कमेंट करावं, चॅनलला सबस्क्राईब करा.